आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील कळंब येथील घोड नदीवर असलेला जुना इंग्रजकालीन पुलाची मुदत संपली असून त्या संदर्भामध्ये आंबेगाव पी डब्ल्यू डी विभागाला तसे पत्रसुद्धा प्राप्त आहे. सदर कळंबमधील जुना पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नासवर पुलाजवळ मंचरकडून कळंबकडे वाहने येताना पूल संपल्यावर एक धोकादायक वळण आहे. तेथे डांबरी भाग खाली खचला आहे. सदर टर्निंगचे काम त्वरित करावे, जेणेकरून येथे अपघात होणार नाही, अशी मागणी गावातील काही सुज्ञ नागरिकांनी केली आहे. चला तर काय भावना व्यक्त केल्या आहेत कळंब व आसपासच्या नागरिकांनी ते आपण आज पाहणार आहोत. अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
माझी प्रशासनाला एक विनंती आहे की हा जो मंचर आणि कळंब दोन शहरांना जोडणारा हा भा हा जो पंचक्रोशीतला ब्रिज आहे, हा साधारण शंभर वर्ष जुना ब्रिज आहे आणि हा ब्रिजची आता इतकी दुरावस्था होत चालली आहे, याकडे प्रशासनाने काळजीने लक्ष दिलं पाहिजे. पाठीमागे ही झाडं वाढलेली आहेत, हे साईडचे बॅरिगेट तुटलेले आहेत आणि आता पाहताय या पावसाळ्यामध्ये हा भरावा खचलेला आहे. तर हा भरावा खचला आहे याकडे जर दुर्लक्ष केलं तर भविष्यात एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता स- हा सांगता येणार नाही. आणि भविष्यामध्ये ह्या माळुंगी असेल, कळंब असेल किंवा या पंचक्रोशीतली गाव आहे, चांडोली असेल, या गावांचा हा एकमेव मंचरला जाणारा हा मार्ग आहे. पुढचा जो मार्ग आहे तो हायवेचा, तो मोठा ब्रिज, तो सगळ्यांना अडचणीचा पडतो बायपासचा. तर ह्या पुलाकडे प्रशासनाने थोडं जातीने लक्ष देऊन लवकर याचा मेंटेनन्स केला तर फार बरं होईल, एवढीच प्रशासनाला माझी मागणी आहे.
यामध्ये आता प्रामुख्याने या ब्रिजचे ऑडिट करणं आवश्यक आहे. त्याचं ऑडिट आता त्याची डेट संपलेली आहे आणि त्याच्यानंतर मग हे जी इथे तुम्ही जी झाडं बघतायत ती आज इथून टर्न मारताना तुम्हाला विजिबिलिटीच नाही. आज टर्न मारल्यानंतर समोर एखादी गाडी कुठल्या वेगात येते, काय येते, याचा कुठलाही थांगपत्ता इकडून येणाऱ्या माणसाला त्याचा लागत नाही. त्यामुळे विजिबिलिटी होण्यासाठी ही जी अत्यंत तत्काळ ऍक्च्युली ही जी झाडं कापायची व्यवस्था आहे ही नॅशनल हायवेने करायला पाहिजे. आणि इथे जो रोड कलांडल्यासारखा झालाय की खचल्यासारखा थोडस तो भराव झालाय, त्याचे लवकरात लवकर दुरुस्ती करून नॅशनल हायवेने आता कुठल्याही प्रकारची इथे अपघात होणार नाही याची काळजी घ्यावी.
झाडं झालेली आहे, पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे पुलावरती झाडं झालेली आहे. पुलावरचं जे पाणी, पावसाचं पाणी येतं, त्याचे होल पा, पा, पुलाचे बंद आहेत. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहताय प्रचंड गाडी आहे, पुढचं काही दिसत नाही, समोरून आलेली गाडी दिसत नाही, त्याच्यात हा भरावा खचलेला आहे. एन एच आयने तात्काळ एन एच तात्काळ त्या ठिकाणी ती झाडं, ती शु- अं, ते मागचा भरावा ते क्लिअर करावा ही अपेक्षा करतो.
जुना रस्ता आहे. पूर्वीपासून पुणे नाशिक हायवे पन्नास म्हणून हा हे होता, आता त्याचा नंबर साठ झालाय. हा आपल्या मागे जो पूल आहे तो इंग्रजकालीन पूल आहे, त्याची मुदत कधीच संपलेली आहे आणि त्या पुलाच्या समोरचा हा भरावा आता जर इथं पाहिलं तर असा उतार तयार झालेला आहे, खचलेला आहे. जेव्हा लोडची गाडी येते तेव्हा ती गाडी या साईडला झोला मारती, इथून गाडी खाली जाऊन ऍक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे. यापूर्वी इथं दोन तीन ऍक्सिडेंट होऊन एक दोन जण जागेवर गेलेले आहेत. तरी याचा ना एन एच आयच्या अधिकाऱ्यांनी याचा पाठपुरावा करून या पुलाची पण भविष्याच्या दृष्टीने आमची पुलं नवीन होण्याची मागणी आहे. त्याचबरोबर ह्या भराव्याचं काम लगेच झालं पाहिजे, नाही तर याचा भविष्यात पुलाला धोका निर्माण होऊ शकतो.
पुलावर प्रचंड झाडं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.